नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे चोवीस जून दोन हजार पंचवीस. आपण आलेलो आहोत नाशिक मार्केटला. आपण कव्हर करणार आहोत कोथिंबीरचे बाजारभाव आणि लिलाव देखील कव्हर करणार आहोत.
पाच रुपये सत्तावीसशे पाच रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये एकोणतीसशे पाच रुपये एकोणतीसशे पाच एकोणतीसशे पाच रुपये एकोणतीसशे पाच रुपये एकोणतीसशे पाच आठशे वापरी आठशे नऊशे आठ रुपये अठरा बारा तेराशे साडे तेरा चौदा पंधरा सतरा अठरा दोन हजार दोन हजार पाच रुपये एकशे बावीसशे साडे बावीस तेवीसशे साडे तेवीसशे साडे तेवीस पंचावन्न तेवीसशे पंचावन्न एक पाच सात चोवीसशे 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 दोन हजार चारशे दोन हजार चारशे रुपये दोन हजार चारशे रुपये संतोष
दोन हजार चारशे रुपये गेलेला आहे.
चौदा पंधरा सोळाशे साडे सोळाशे सतरा अठरा दोन हजार रुपये दोन हजार पाच एकवीसशे साडे एकवीसशे बावीसशे रुपये साडे बावीसशे तेवीस साडे तेवीस पंधरा चोवीसशे साडे पच्चीसशे पाच रुपये साडे पच्चीस पंचावन्न सव्वीसशे पाच रुपये साडे सव्वीस पंचावन्न सत्तावीस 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 सव्वीस वीस
सत्तावीसशे रुपये गेलेली आहे. बघू शकतो क्वालिटी.
पंधरा सोळाशे सतरा अठराशे दोन हजार रुपये एकवीसशे रुपये पाच बावीसशे पाच साडे बावीसशे पंचावन्न तेवीसशे पाच रुपये साडे तेवीसशे पंचावन्न चोवीसशे पाच रुपये साडे चोवीसशे पंचावन्न पच्चीसशे पाच रुपये साडे पंचवीसशे पंचावन्न सव्वीसशे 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 सव्वीस सव्वीस एम जी आठशे नऊशे हजार रुपये अकरा बारा तेराशे साडे तेरा चौदाशे साडे तेरा चौदा पंधराशे
सव्वीसशे रुपये गेलेली आहे.
पाच रुपये साडे सतराशे पंचावन्न दोन हजार रुपये दोन हजार पाच रुपये एकवीसशे बारा साडे एकवीसशे पंचावन्न बावीसशे तेवीसशे रुपये पाच रुपये तेवीसशे दहा साडे तेवीसशे पंचावन्न तेवीस आठ चोवीसशे पाच रुपये चोवीसशे दहा चोवीसशे पंधरा चोवीसशे वीस चोवीसशे पच्चीस चोवीसशे तीस चोवीसशे तीस रुपये चोवीसशे तीस रुपये आठशे वापरे.
चोवीसशे रुपये भाव गेलेला आहे. शेवटचा लिलाव कव्हर करणार होतो आपण आजचा.
साडे तेवीसशे पंचावन्न चोवीसशे चोवीसशे पच्चीस.
सव्वीसशे पाच रुपये गेलेले आहे. सो आशा करतो आज चोवीस तारखेचा तुम्हाला कोथिंबीरच्या बाजार भावाचा अपडेट आले असतील, माहिती आली असेल काय रेंज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.